नमस्कार, Laxman Talks मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड. अं, नांदेडमध्ये यायचं कारण की केंद्रीय संचार ब्युरो नांदेड, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नांदेड, जिल्हा माहिती कार्यालय यांच्या अंतर्गत अं, भारतीय नवीन फौजदारी कायदे दोन हजार तेवीस मल्टीमीडिया चित्र प्रदर्शन अं, नांदेड येथील जिल्हा सत्र न्यायालयात अं, भरवलेलं आहे. तर त्याच्याविषयी नवीन जे कायदे झालेले आहेत त्याच्याविषयी जनजागृती, अं, लोकांना माहिती व्हावी याविषयी अ, प्रदर्शन ठेवलेलं आहे. तर आतमध्ये आपण बघूयात प्रदर्शनाद्वारे कशाद्वारे जनजागृती करण्यात आलेली आहे आणि सर्वांनी याला या प्रदर्शनाला येऊन भेट द्यावी या आपण बघूयात. पुढे या. दोन हजार तेवीस नवीन फौजदारी कायदे, त्याच्यानंतर तंत्रज्ञानाचा वापर, स्वतंत्र भारताचा स्वतःचा कायदा, गैरसमज आणि वस्तुस्थिती पूर्ण. हा, हे महत्वाचं आहे. फौजदारी कायद्याची नवीन नावे आणि अगोदर फौजदारी कायद्यांची जुनी नावे काय होती आणि नवीन नावे काय. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आणि त्याचं नाव अगोदर नाव होतं भारतीय दंड संहिता, Indian Penal Code I P C, आणि नवीन नाव झालेलं आहे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय न्याय संहिता बी एन एस. आता याची अंमलबजावणी, नवीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी. या चित्रपटाच्या फितीद्वारे सर्व नवीन जे कायदे आलेले आहेत, बदल झालेले आहेत, त्याच्या या चित्रफितीद्वारे जनजागृती करण्यात येत आहे, माहिती देण्यात येत आहे. न्याय प्रक्रिया, न्यायाधीशांची संबंधित तरतुदी, हा लहान मुलांची सुरक्षा, लहान मुलांच्या सुरक्षेसंदर्भात सुद्धा याच्यामध्ये महत्वाचं आहे.
भारताच्या एक सर्व समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही घडवण्याचा, अत्याचार करू नका, सामाजिक मदत करा.
बालकाविरोधातील
वकील साहेबांना मला निराधार आहे. जमिनीसाठी आईला मला वडिलांकडून त्याची दार करून घेतली. दहा वीस लाख गावी देण्याचा आई बाबा विना भिकारी आहे. तर मी निराधार आहे. मला जमिनीवर शेत टाकायची होती.
हा तो आपल्या अडचणी सांगण्यासाठी न्यायालयात आलेला आहे. याच्यातील वकील प्रक्रिया जे काय असतील ते करतील. हा, बालकाविरोधात बालकाविरोधातील गुन्ह्याच्या खटल्यांना प्राधान्य प्राधान्य देण्यात येऊन याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. भारतीय न्यायसंहितेमध्ये महिला आणि बालकाविरोधातील गुन्हे यावर एक नवीन प्रकरण सुद्धा यामध्ये ऍड केलेलं आहे. घोषित गुन्हेगाराविरोधात कारवाई. घोषित गुन्हेगार आहे की नाही हे पोलीस ठरवत नसतात, तर कोर्ट ठरवत असते आणि त्याच्यामध्ये घोषित केल्यानंतर त्यांच्यावर काय कारवाई होईल. फरार घोषित गुन्हेगारांना दहा वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा किंवा जन्मठेप किंवा मृत्यूदंड. महिला सुरक्षा, महिला विरोधातील गुन्ह्यांच्या खटल्यांना प्राधान्य, जसं की मुलांना प्राधान्य दिले तर त्यामध्ये तेच महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात आलेलं आहे. अभियोजन संचालनालय, साक्षीदाराचे संरक्षण हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही खटल्यामध्ये किंवा कुठल्याही केसमध्ये जो साक्षीदार असतो तो न्यायालयामध्ये येऊन किंवा येण्यासाठी त्यांना आरोपीकडील बाजूचे जे काही लोक असतील त्यांना धमकवण्याचा प्रयत्न करत असतात की आमच्या विरोधात साक्ष देऊ नये, तर त्या संबंधात सुद्धा याच्यामध्ये संरक्षण दिलेलं आहे. बघा, साक्षीदारांच्या सुरक्षेची खात्री देण्यासाठी राज्य सरकारने साक्षीदार संरक्षण योजना witness protection scheme W P S तयार करणे आणि अधिसूचित करणे आवश्यक आहे. याच्यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका साक्षीदाराचीच असते आणि त्याच्या सुद्धा यांना या नवीन कायद्यामध्ये त्यांना संरक्षण दिलेलं आहे. आणि काही महत्वाच्या गुन्ह्यासाठी नवीन कायद्यामधील शिक्षेत वाढ शिक्षेत वाढ सुद्धा केलेली आहे. बघा, पहिला गुन्हा आपण वाचूया. लोकांकडून किंवा दहा पेक्षा जास्त व्यक्तीद्वारे कोणताही गुन्हा करण्यास प्रवृत्त करणे, त्याला अगोदर तीन वर्षे आणि दंड किंवा दोन्ही पण होतं, पण त्याच्यामध्ये आता सात वर्षाची शिक्षेची तरतूद नवीन कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. नागरी सेवकाला कर्तव्यापासून परावृत्त करण्यासाठी दुखापत करणे, त्याला अगोदर तीन वर्षापर्यंतचा दंड होता, तो आता पाच वर्षापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. अजून हा हे याच्यानुसार आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहावं आणि सर्वांना दाखवावं. बाजू राजद्रोह हद्दपार, दहशतवाद दहशतवाद ही एक सर्वात मोठी समस्या आहे. याच्यामध्ये सुद्धा दहशतवादाला दहशतवादाबद्दल शून्य सहिष्णुतेचे धोरण बळकट करणे, हा हा खटला अधीन अंडर ट्रायल न्याय चौकशी अधीन कैद्यांना दिलासा, पहिल्यांदाच गुन्हा करणाऱ्यांना सहानुभूतीपूर्वक न्याय. जो व्यक्ती पहिल्यांदाच गुन्हा करेल, गुन्हा करावा असं याच्यामध्ये नाही, पण अनावधानाने गुन्हा घडत असतो, पण जो पहिले गुन्हा घडतो त्याच्याबद्दल सुद्धा त्यांना सहानुभूतीपूर्वक न्याय ही सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, सर्वप्रथम ज्यांनी प्रथमच गुन्हा केला आहे त्याचे पुनर्वसन आणि त्यांना सहानुभूती देण्यास देण्यावर भर, म्हणजे अनावधानाने जर पहिला गुन्हा जर झाला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सहानुभूती देण्यासाठी सुद्धा यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. असं नाही की तुम्ही गुन्हे करा, पण अनावधानाने जर तुमच्याकडून जर गुन्हा घडला असेल तर तुमचा पहिला गुन्हा असेल तर तुम्हाला त्यामध्ये सहानुभूती भेटणार आहे. शैक्षणिक संस्थांमध्ये शिकवले जाणारे नवीन कायदे. हा, आता मी शरदचंद्र पवार महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि महाविद्यालयामध्ये लॉ कॉलेजेसमध्ये सर्व I P C शिकवले जाते. अगोदर I P C नुसार होते, आता बी एन आर एस आलेला आहे, त्याच्यानुसार नुसार आता हे कायदे शिकवले जाणार आहेत. बार काउन्सिल ऑफ इंडियाने चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी महाविद्यालय आणि विधी शिक्षण संस्थांमध्ये अभ्यासक्रमात तीन नव्या कायद्याचा समावेश करणे अनिवार्य केले आहे. अनिवार्य केलेले आहेत हे कायदे शिकवण्यासाठी. अत्याचाराच्या घटना या घडतच असतात, या संदर्भात सुद्धा माहिती दिलेली आहे. संघटित गुन्हे संघटित गुन्हे जमावाद्वारे हत्या वा मारहाण, जमाव हल्ला, मॉब लिंचिंग म्हणजे जमाव मिळून एखाद्या व्यक्तीला अमानुष मारहाण करणे या संदर्भात सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या जबाबदारीमध्ये वाढ, हा पोलिसांच्या जबाबदारीमध्ये पण वाढ करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये शोध आणि जप्ती दरम्यान व्हिडिओग्राफी करणे अनिवार्य आहे. पुरावा म्हणून पोलिसांना शोध घेते वेळेस जप्ती दरम्यान दरम्यान व्हिडिओग्राफी करणे सुद्धा अनिवार्य केलेले आहे. काही आम्ही असं केले किंवा तसं केले पोलिसांचे कोर्टामध्ये उत्तर असतात, पण आता त्यांना स्ट्रिक्टली जबाबदारीमध्ये वाढ केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ ग्राफीद्वारे जर तुम्ही जर सबूत म्हणून जर प्रेस पेश करत असाल तर ही माहिती आहे. अटक केलेल्या व्यक्तीची माहिती देणे अनिवार्य आहे. हा, अटक केली ही दाखवणे अनिवार्य आहे. भारतीय साक्ष अधिनियम, भाषेचे पुनरुज्जीवन आणि भारतीयांचा अवलंब.
हो, आणि बरं यमराज, तुम्हाला माहित आहे, अहो आमच्या पृथ्वी तलावर बी आता एकदम अशी मजबूत कायदे व्यवस्था झाली आहे, माहित आहे का तुम्हाला?
हा. हा. हा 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 मी ऐकलंय तसं, कारण आमचे जे नारद मुनी आहेत ते आम्हाला जरा रिपोर्ट देत असतात कधी कधी.
मग काय? हा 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 अरे बापरे.
आणि तुम्हाला ऐकायचंय काय? हा, का तुम्हाला माहित नाही?
हो, आम्हाला तर ऐकावंच लागेल, आम्हाला काय माहित नाही नाही.
नाही माहित? थांबा, आम्ही नारद मुनींना बोलवतो. नारद मुनी आता तुम्हाला सांगतील खालची कायदे व्यवस्था.
बोला बोला, बरं बोला बोला बोला, नारद मुनीला बोला.
हा, नारद मुनी.
नारायण नारायण. अरे याला देवा नारायण.
हा हा
देवा का बोलवलं देवा?
नारद मुनी.
नारद मुनी, खाली बदललेले कायदे या दोघा महान मानवांना सांगा.
हा हा खाली बदललेले हो, म्हणजे ते दोन हजार तेवीस चे नवीन फौजदारी कायदे हा बदल झालाय ते यायला माहित नाही.
हा हा, नवीन फौजदारी कायदे, तेच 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 ते सांगा.
स्वर्गात बातमी आली महाराज आणि यायला माहित नाही कसं करावं.
तेच तर, नाहीतर काय
यायला या चित्रगुप्ताने टाका तिला करा करा.
टाकू त्यावेळेला. हा.
आता सांगू तुम्हाला, कान घेऊन ऐका.
हा सांगा की महाराज.
कान आल्या की बरं घेऊन कान घेऊन ऐका.
बरं हा हा आला, सांगा. हा हा
नवीन फौजदारी कायदे दोन हजार तेवीस त्याच्यामध्ये तीन आमूलाग्र असे मोठे बदल केले.
हा बर बरं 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 बरं
पहिला बदल कोणता? भारतीय न्याय संहिता.
बर
दुसरा बदल कोणता? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता.
बर बरं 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 हा
तिसरा बदल कोणता? भारतीय साक्ष अधिनियम संहिता. आता याच्यात याच्यात काय झालं नेमकं?
बर बरं बरं बरं
आता इथं मोठे झाले, याच्यात नेमकं काय झालं?
हो
ओय तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख जो मिळती थी ती आता भेटणार नाही.
हा हा नाही बरोबर.
कारण तुम्ही असं तुमचं काळ्या चिट्टे त्या पोलीसवाल्याला लिहून दिल्या, त्याने असं लगेच नव्वद दिवसात त्याचं जे काय आहे गोरं पांढरं हिरवं निळं तुमच्या हातात.
हा अरे बाप रे बाप.
आणि जे अगोदर लागत गेलता चक्रा मारून चक्रा मारून चक्रा मारून अशा टकरा मारायची जे वेळ येत गेलती ती आता बंद झाली.
हा हा बर बर बर
कारण पुढील तीन वर्षामध्ये तुमच्या हाता हातात निकाल आणि आरोपीला सजा आणि बाकीच्याची मजा.
हा वा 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 हा
आता आणि तुम्ही खा भजा. आणि डिजिटल युगामध्ये हे बघा एवढे झाले फ्लेक्स.
अरे वा
ये वाय मजा घ्या, वाचा सगळ्याला सांगा.
बर.
वा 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 नारदजी, वा वा वा.
येऊ का महाराज?
त्यांना सांगितलं, आता आम्ही या दोघांना पृथ्वी तलावावर वापस पाठवून देतो.
सांगितलं, पाठवून द्या आणि सगळ्याला प्रचार करायला सांगा.
बस, जा बालक हो आणि प्रचार करा खाली.
बर,
चला.
जरा एंड झालं.
पवित्र मुची ही जननी, प्रथम वंदे भारत माते, पवित्र मुची ही जननी, वाढविला देश आमुचा तू ज्ञानामृत पाजुनी. आम्हाला देशासाठी अनेक शै महापुरुषांनी अनेक असे शहीद झाले, त्याचप्रमाणे त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्हाला हे देशहितासाठी समाजासाठी कार्य करावं लागणार आहे. त्यासाठी आम्हाला सज्ज व्हावं लागणार आहे. म्हणून भारत भूचा शूरवीरानो, भारत भूचा शूरवीरानो, सज्ज व्हा सारे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम.
राष्ट्रध्वजाला रे. हिंदू मुस्लिम
शीख ईसाई, शीख ईसाई असो वा बौद्ध, शीख ईसाई असो वा बौद्ध, नकोच आता भांडण युद्ध, नकोच आता.
भांडण युद्ध नकोच आता भांडण युद्ध.
भारत मातेची गीत मुखाने, भारत मातेची गीत मुखाने, गाऊया सारे प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे.
हिंदू मुस्लिम एकत्र येऊ देशासाठी, समाजासाठी. हिंदू मुस्लिम एकत्र येऊ, सारेच आपण भाऊ भाऊ, सारेच आपण भाऊ भाऊ,
सारे आपण भाऊ भाऊ.
एकाच ताटा वरती देऊ, एकाच ताटा वरती देऊ, प्रेमाने सारे प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे. समूळ नष्ट करू विषमता, समूळ नष्ट करू विषमता, देशात हावी अखंड समता, देशात हावी
अखंड समता, देशात हवी अखंड समता.
भारतीयानो विसरा आता, भारतीयानो विसरा आता, मतभेद सारे प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम
राष्ट्रध्वजाला रे.
विनवून सांगे भगवान दादा, जागरूक ठेवा अभिमान सदा, जागरूक ठेवा अभिमान सदा,
जागरूक ठेवा अभिमान सदा.
जय जय भारत हाती तिरंगा, जय जय भारत हाती तिरंगा, घेऊया सारे प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम
राष्ट्रध्वजाला रे.
भारत भूचा शूरवीरानो, भारत भूचा शूरवीरानो, सज्ज व्हा सारे प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे, प्रणाम राष्ट्रध्वजाला रे.
धन्यवाद.
या नवीन कायद्याची अंमलबजावणी आणि याच्या या शाहीर हा शाहीर बापूराव जमदाडे हा शाहीर बापूराव जमदाडे यांच्या पथनाट्याद्वारे यांच्या कलामंचाकडून यांच्या या सहकार्याकडून जनजागृती करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की त्यांनी कशाद्वारे आणि त्यांना काय माहिती आहे या कायद्याबद्दल.
शाहीर बापूरावजी जमदाडे जमदाडे. नमस्कार, मी डॉक्टर मनीष गोविंदराव खंदारे. आम्ही सांस्कृतिक गीतमोह कलामंच शिराढोण यांच्या मार्फत इथे पथनाट्याद्वारे आणि शाहिरीद्वारे आता दोन हजार तेवीसच्या कायद्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत, जे काही नवीन कायदे आलेले आहेत, त्यांची जे काही माहिती आहे ते या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचावी यामार्फत शाहिरी जलसामार्फत व आमच्या पथनाट्यामार्फत, पथनाट्यामध्ये ग्रुपमध्ये विजयजी गजबारे आणि त्यांचा पूर्ण संघ आणि शाहिरीमध्ये बापूरावजी शाहीर जमदाडे आणि त्यांचा पूर्ण संच, तसेच महिला कलाकार म्हणून नालंदाजी आमच्या सोबत सदैव असतात. आणि सर्व हे जे आमचे बांधव आहेत हे सर्व पथनाट्यामार्फत वेगवेगळे पथनाट्य करून या सर्व माहिती आम्ही जिल्हा स्तर, राज्यस्तरीय, महाराष्ट्र आणि देशभर कसं पोहोचवता येईल हे आम्ही सदैव कार्य करत असतो सर. नमस्कार.
आणि तुम्हाला बदल झालेल्या एखाद्या कायद्याविषयी माहिती आहे का?
हो ना, बदल झाला कायद्याविषयी म्हणजे काय सर, सोपं सांगतोय. आपल्या सनी देओलचे डायलॉग आहे, ओय तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, हा डायलॉग आता कोणी म्हणणारच नाही. हा कॉमेडीमध्ये जाईल, कारण तारीख पे तारीख देतच येणार नाही. नव्वद दिवसामध्ये तुमचे जे काही एफ आर आहे त्याची माहिती तुम्हाला मिळेल आणि पुढच्या तीन वर्षामध्ये त्या आरोपीला सजा होईल. हे झटपट असं योजना सरकारनं जे सुरू केलेली आहे या कायद्यामार्फत ते एकदम अगदी उत्तम आणि छान वाटली सर आम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद. आपण या या कार्यक्रमाद्वारे आपण पाहिलेलं आहे, जे काही कोणी नांदेडमधील आहेत त्यांनी इथं येऊन जिल्हा सत्र न्यायालयाच्या पार्किंगमध्ये येऊन लावलेल्या चित्रफितीचा आपण कायद्याद्वारे कायद्याची जी अंमलबजावणी होणार आहे आपण येऊन सर्वांनी एकदा अवश्य भेट द्यावा. धन्यवाद.